श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीची सहावी माळ देवी कात्यायनी देवीच्या उपासनेचा दिवस आहे. अमरकोशामध्ये माता पार्वतीला कात्यायनी म्हणून ओळखले जाते. लाल रंग हा हा या देवीचा प्रिय रंग असून नवरात्रीच्या या दिवशी आज्ञाचक्रामध्ये साधकाचे मन असते. योग साधनेमध्ये आज्ञाचक्राचे महत्त्वाचे स्थान आहे. जो तन मन धनाने आराधना करेल तर त्याला या देवीचे दर्शन मिळण्यास मदत होते. या देवीच्या पूजनाने अद्भुत शक्ती आणि अनिष्ट शक्तींचा संहार करण्याची ताकद मिळते. या देवीच्या उपासनेमुळे रोग, शोक, संताप, भय यांच्यापासून मुक्ती मिळते. कात्यायनी देवीच्या चार भुजा असून तिच्या वरच्या हातांनी अभय मुद्रा केलेली आहे. तिच्या एका हाताची वर मुद्रा आहे. उरलेल्या दोन हातांपैकी एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. माता कात्यायनी देवीची कथा ऐका. असे सांगितले जाते की कात्य गोत्रामध्ये महर्षी कात्यायन यांनी भगवती परांबा यांनी यांची उपासना केली होती. कठीण अशी तपस्या केली. त्यांची इच्छा होती की त्यांना कन्यारत्न व्हावे. त्यानुसार त्यांना एक कन्यारत्न झाली, जी भगवती नावाने प्रसिद्ध झाली. तिलाच कात्यायनी असे देखील म्हटले जाते. भगवान कृष्णाला मिळवण्यासाठी ब्रिज गोपिकांनी याच देवीची आराधना केली होती. यमुना नदीच्या तीरावर तिचे वास्तव्य आहे. आता कात्यायनी देवीचा मंत्र आहे तो ऐका.
चंद्रहासोज्ज्वल करा शार्दूलवर वाहना, चंद्रहासोज्ज्वल करा शार्दूलवर वाहना, कात्यायनी शुभं तत्या देवी दानवघातिनी, कात्यायनी शुभं तत्या देवी दानवघातिनी.